मुंबईची ओळख म्हणजे लोकल ट्रेन. लाखो प्रवाशांचं दैनंदिन आयुष्य या पटरीवर धावणाऱ्या डब्यांवर टिकून आहे. सकाळी 7 वाजता घरातून स्टेशनवर पोहोचलेला प्रवासी गर्दीमधून वाट काढत प्लॅटफॉर्मवर चढतो आणि त्याचं नशिबावर विश्वास ठेवत ट्रेनची वाट बघतो. वेळापत्रकावर स्टेशन बोर्डवर दाखवलेली वेळ आणि प्रत्यक्षात येणारी ट्रेनमध्ये बरेच अंतर असतं आणि रोजच्या या अंतरात मुंबईकरांची जीवनी अडकलेली असते. शेवटी लोकल उशिरा का येते, नेमकं काय चाललं आहे, हा प्रश्न सर्वांचा समान. आपल्याला ट्रेन उशिराने येते तेव्हा काय वाटतं? इंजिन जुने आहे, सिग्नल खराब आहे, ट्रॅकवर काम सुरू आहे, असेच काहीतरी कारण असेल. पण वास्तव यापेक्षा विचित्र आहे. अनेक वेळा लोकल फक्त काही सेकंद नाही तर काही मिनिटांनी थांबते, कारण प्रवासी दरवाजातून झोमझोम उतरतात, मध्यभागी अडकतात, चढताना धक्काबुक्की करतात. ट्रेनची दारे मोकळी असताना देखील लोक उडी मारतात, पळत येतात आणि स्वतःच ट्रेनला थांबवतात. या एकाच कृतीचा परिणाम मागील 5-6 स्टेशनांच्या वेळापत्रकावर होतो. एक सेकंदाचा विलंब पुढच्या स्टेशनवर काही मिनिटांत वाढून जातो. रेल्वेचे तंत्रज्ञ सांगतात की मुंबई लोकल नेटवर्क एक साखळी आहे. एका ट्रेनचा ब्रेक टाईम बदलला की संपूर्ण साखळी तुटते. समोरच्या ट्रॅकवर दुसरी ट्रेन सिग्नल पकडून थांबते, त्यामागील पुढची ट्रेन होल्ड केली जाते आणि मग अचानक नियोजित 3 ते 6 मिनिटांच्या अंतराची ट्रेन 8 ते 12 मिनिटांनी येते. प्रवासी चिडतो, स्टेशनवर ओरड सुरू होते, सोशल मीडियावर व्हिडिओ बनतात. पण दोष फक्त रेल्वे प्रशासनाचा नसतो, त्यात आपलाही वाटा असतो. ट्रॅकवर पडणाऱ्या साध्या वस्तूंनी देखील ट्रेन ब्लॉक होते. बोरिवली ते चर्चगेट या मार्गावर असंख्य वेळा ऑब्जेक्ट ऑन ट्रॅक ही नोंद केली जाते. कोणाची चप्पल, कोणाचं पर्स, शॉपिंग बॅग, अनेकदा मोडलेले अम्ब्रेला. अगदी मिलिंदनगर घाटकोपर भागात तर प्लास्टिकच्या पिशव्या पाण्यात तरंगत येतात व पॅन्टोग्राफ किंवा चाकात अडकतात. एखाद्याला वाटेल ही साधी गोष्ट काय फरक करणार, पण रेल्वे नियम म्हणतो ट्रॅकवर काहीही संशयास्पद दिसल्यास ट्रेन थांबवायची आणि तपासूनच पुढे जावं. चौकशी, क्लिअरन्स, सिग्नल रिसेट या प्रक्रियेत वेळ खर्च होतो. प्रवासी मात्र प्लॅटफॉर्मवर तक्रार करत राहतो. सकाळ संध्याकाळ पीक आवर्समध्ये ही समस्या अधिक गंभीर बनते. 12 डब्यांची ट्रेन 3000 ते 4500 प्रवासी सहज घेत असते, पण गर्दी वाढली की प्रवासी शेवटच्या क्षणापर्यंत ट्रेनमध्ये शिरण्याचा प्रयत्न करतात. दरवाजावरून लटकणारे प्रवासी, मधली पायरी अडवणारे, उतरू न देणारे, या सर्वांचे भोवरे ट्रेनच्या वेळेचे गणित विस्कटतात. ट्रेन उशिरा करत नाही, आपण तिच्या वेळापत्रकाला पायदळी तुडवत असतो आणि त्याचे झटके पुढील 10 स्टेशनांना बसतात.
मुंबई लोकल ही फक्त लोहपथकावर चालणारी वस्तू नाही, ती मुंबईकरांच्या श्वासासारखी आहे. तिच्या वेळापत्रकाचा सन्मान करणे म्हणजे स्वतःच्या वेळेचा सन्मान करणे. चढताना उतरताना धक्का नाही, दरवाजा अडवू नये, रुळांवर वस्तू फेकू नये, उशिरा पोहोचले तर पुढची ट्रेन घ्यावी. इतकी साधी माणुसकी जर आपण पाळली तर लोकल पुन्हा वेळेवर धावू लागेल. कारण रेल्वेचे इंजिन नव्हे, आपणच तिच्या वेळेचे मुख्य चालक आहोत.